कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शेतकऱ्यांचे जीवनमान अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी कृषी क्षेत्रात सातत्याने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे. राज्य शासन शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्याबरोबरच त्यांच्या उत्पन्न खर्चात बचत करण्यासाठी येत्या काळात कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात एआयचा वापर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. कृषी मंत्री कोकाटे यांच्या संकल्पनेतून प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी परिसंवादाचे आयोजन विभागीय पातळीवर करण्यात आले. या अंतर्गत कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद आणि चर्चा कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. कृषी विभागाची कार्यपद्धती अधिक प्रभावी होण्याच्या अनुषंगाने तसेच कृषी धोरण बनवताना शेतकऱ्यांच्या अडचणी, समस्या, सूचना आणि प्रस्ताव यांचा समावेश करण्याच्या उद्देशाने हा संवाद चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. रासायनिक खतांच्या वापरातून मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानासह सेंद्रिय शेतीकडे वळावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले.
शेतकऱ्यांनी अनेक सूचना केलेल्या आहेत. आंबा, काजू, भात, फणस, नारळ, सुपारी अशा वेगवेगळ्या उत्पादनाच्या संदर्भामध्ये जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्न शेतकऱ्यांनी अतिशय मनसोक्तपणे या ठिकाणी मांडले. त्यामध्ये येणाऱ्या अडचणीच्या संदर्भात त्यांनी चर्चा केली, वावपोव केलेला आहे. त्या चर्चेवरती सन्माननीय आयुक्त माझ्याबरोबर होते आहेत आणि त्या संदर्भात आम्ही 2-3 दिवसामध्ये सन्माननीय सेक्रेटरी आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर बसून त्यामध्ये ज्या ज्या शक्य लवकर बदल करण्यासारखे आहेत ते तात्काळ बदल करू आणि ज्यामध्ये धोरणात्मक निर्णय घ्यायचा आहेत त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर चर्चा करून निर्णय घेऊ.
सर, सोयाबीनची खरेदी जी आहे ती आता बंद केलेली आहे शासनाने आणि केंद्र सरकार म्हणते की सोयाबीन 100% आम्ही खरेदी करू. इकडे शेतकरी आंदोलन करतात सोयाबीनच्या संदर्भात.
तो पणन विभागाकडे तो भाग असल्यामुळे त्या संदर्भात मी जास्त भाष्य करू इच्छित नाही, परंतु पणन मंत्री त्या संदर्भात आपल्याला खुलासा करतील. मला असं पणन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ऑलरेडी आपली खरेदी सुरू आहे, काही ठिकाणी काही अडचणीमुळे खरेदी थांबलेली आहे, पण ते सर्व सोयाबीन खरेदी करू असा त्यांचा या ठिकाणी मला निरोप आहे.
साहेब, आंबा हा कोकणातला महत्त्वाचा आणि निर्यात होणार, सगळ्यात जास्त निर्यात होणारा पीक आहे, परंतु आंबा या निर्यातीचा थेट फायदा शेतकऱ्यांना होत नाही, मधल्या दलालांना मोठ्या प्रमाणात होतो.
ते शेतकऱ्यांनी या संदर्भात शेतकऱ्यांनी त्या गोष्टी मांडलेल्या आहेत.
त्यासाठी.
त्या संदर्भामध्ये एक्सपोर्ट झालेला आंब्याचा OTP हा शेतकऱ्यांच्या डायरेक्ट नावावर या ठिकाणी यावा अशी त्यांची मागणी आहे, तर ते मागणी असते, त्यामुळे त्या संदर्भात आम्ही शासन विचाराधीन आहे.
काजू निर्यातीला हमी भाव नाहीये, कारण आयात झालेला काजू हा स्वस्त भेटतो आणि
निर्यातीला कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही उत्पादनाला निर्यात केली त्याला हमी भाव नसतो. हमी भाव हा MSP हे केंद्रामध्ये उत्पादित केलेल्या मालावर असते. एक्सपोर्ट केल्यानंतर त्याचे भाव कमी होतात किंवा जास्त होतात, ते डिपेंड्स म्हणजे डिमांड आणि सप्लायवरती अवलंबून असतं. त्यामुळे ते डिमांड सप्लाय काय असेल त्याच्यावरती ते ठरेल.
स्थानिक काजू महाग पडतो आणि आयात केलेला काजू स्वस्त पडतो शासनाच्या वतीने.
ठीक आहे, आयात कर वाढविण्यासंदर्भामध्ये आम्ही केंद्र सरकारला सूचित करणार आहोत.
सर, नॅनो DAP आणि नॅनो युरियाच्या खरेदीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नाना पटोले यांनी केला आहे आणि याची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली त्यांनी.
ठीक आहे ना, चौकशी घेऊन, माहिती घेऊन आणि मी आपल्याला म्हणजे चौकशी करण्याची गरज पडली तर आम्ही चौकशी पण करू.